नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या राशी भविष्य या खास कार्यक्रमात. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे ते. या महिन्यात तुमच्या जीवनात कोणते बदल येऊ शकतात? कामकाज, नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध, आरोग्य आणि कौटुंबिक वातावरण, सर्व काही आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वभाव आणि मानसिक स्थिती. तूळ राशीचे लोक स्वभावाने शांत, संयमी, न्यायप्रिय आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेले असतात. या महिन्यात तुमच्यातील संतुलन साधण्याची क्षमता आणखी मजबूत होताना दिसते. काही नवीन परिस्थितींमध्ये तुम्ही स्वतःला जरा स्थिर ठेवावे लागेल. कुणाचे बोलणे लगेच मनावर घेऊ नका. तुमच्या मनात थोडा आत्मपरीक्षणाचा काळ येईल. मी कोण? मला नेमकं काय हवं आहे? अशा विचारांची जाणीव वाढेल. हा विचारांचा कालखंड तुमच्या पुढील निर्णयांसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. नोकरी, करिअर. नोकरी करणाऱ्या तूळ राशींच्या जातकांसाठी हा महिना सकारात्मक आहे. ज्यांना जुन्या कामाला योग्य मान मिळत नव्हता, त्यांना आता कौतुक मिळण्याची आणि जबाबदारी वाढण्याची संधी आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी इंटरव्ह्यूमध्ये तुमची व्यक्तिमत्व शक्ती आणि बोलण्याची पद्धत प्रभाव टाकेल. नवीन संधी मिळण्याचे योग जास्त मजबूत दिसत आहेत. तथापि कामात धीर महत्त्वाचा आहे. कुणाशी वाद घालण्यापेक्षा शांतपणे आपले मत मांडणे फायदेशीर जाईल. सल्ला: वरिष्ठांशी नम्रतेने बोला. दाखवण्यापेक्षा प्रत्यक्ष कामातून विश्वास मिळवा. वेळेचे व्यवस्थापन योग्य ठेवणे आवश्यक. व्यवसाय धंदा. ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना विस्ताराचा काळ आहे. नव्या क्लायंट्स, नवीन व्यवहार, नवीन ठिकाणी शाखा किंवा नवी मशिनरी घेण्याची शक्यता दिसते. भागीदारीतील लोकांनी बोलताना स्पष्टता ठेवावी. व्यवहार करण्यापूर्वी लिखित कागदपत्रांवर भर द्यावा, कारण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात छोटे गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आधीच स्पष्टता ठेवल्यास समस्या टळतात. जे ऑनलाईन व्यवसाय, food business, boutique, beauty parlour, designing, consulting किंवा शिक्षण क्षेत्रात आहे, त्यांना यंदा चांगली वाढ दिसून येईल. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत हा महिना स्थिर आणि सुधारणा करणारा आहे. नवीन उत्पन्न स्रोत उघडू शकतात.
जुन्या थकीत पैसे परत मिळतील. गुंतवणुकीसाठी महिना चांगला आहे, पण मोठी गुंतवणूक थोडे विचार करूनच करा. दुसऱ्याच्या बोलण्यावर अंधविश्वास ठेवू नका. वाहन, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा घरामध्ये सजावटीवर खर्च वाढू शकतो. प्रेमसंबंध, विवाह. प्रेमसंबंधांसाठी हा महिना सौम्य आणि गोड आहे. ज्यांच्यात पूर्वी थोडा दुरावा होता त्यांच्यात समजूत वाढेल. मन मोकळं करून बोलल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतात. अविवाहित लोकांसाठी चांगले प्रस्ताव येण्याची पूर्ण शक्यता आहे. कुटुंबाची मर्जीही अनुकूल राहील. विवाहित जोडप्यांमध्ये घरातील जबाबदाऱ्या वाटून घेण्यामुळे नात्यात समजूत आणि आपलेपणा वाढेल. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. घरात आनंदी आणि शांत वातावरण राहील. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद मिळेल. एखादा छोटा धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यक्रम होण्याचे योग आहेत. सामाजिक स्तरावर तुमची ओळख वाढेल. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत कंबर, खांदे, पाठदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. भावनिक ताण मनावर येऊ देऊ नका. योग, थोडा व्यायाम आणि शांत झोप आवश्यक आहे. एकूणच तूळ राशींसाठी नोव्हेंबर महिना संतुलन, प्रगती आणि सकारात्मक बदल घेऊन येणारा आहे. कामात सुधारणा, नात्यांमध्ये उब आणि आर्थिक स्थिती स्थिर राहील. फक्त निर्णय घेताना विचारपूर्वक वागा.